नमस्कार, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. तर बघा, मी आली होती इकडे शेतात चक्कर मारायला. तर बघा, मक्यामध्ये आली होती मी आज चक्कर मारायला. तर खूप छान मक्का झालेली तयार, मस्त मस्त झालेली. आणि आता ती झालेली आहे दीड ते दोन महिन्याची झालेली आहे ती. आणि क्वालिटी पण बघा, एकच नंबर आहे. आणि संध्याकाळचे वाजले साडेपाच. म्हटलं चला आता आपण थोडंसं शेताकडे पण चक्कर मारून येऊ, कारण दिवसभर कामामध्ये व्यस्त असल्यामुळे इकडे काही येणं होत नाही लवकर आणि काही काम पण नाही, त्याच्यामुळे येणं होत नाही. तर म्हटलं चला आता आपण बघून येऊ. तर बघा, अशा प्रकारे छान अशी वाढलेली आहे मस्त. आणि संध्याकाळचे वाजलेले साडेपाच बघू शकता तुम्ही, कारण आपले सूर्यदेवसुद्धा चाललेत त्यांच्या घरी. आणि वातावरण बघा किती छान आहे, मस्त, एकच नंबर वातावरण आहे. तर मी इकडे थोडीशी थांबलेली आहे, मक्याजवळ थोडी बसली. तर खूप मस्त वाटतं शेतावर फेरफटका मारला की छान वाटतं. मनात जे टेन्शन असतं, जे विचार असतात ते पटकन निघतात. आपण जर थोडंसं असं एन्जॉय जर केलं, शेतामध्ये फिरणं फिरलं तर असे थोडे डोक्यातले विचार निघतात. आणि वातावरण बी एवढं सुंदर असतं, हवा छान असते शेतातली मस्त. आणि माझा उद्योग आहे पापड उद्योग. तर पापड उद्योगमध्ये वेळ निघून जातो, पण तीन चार दिवसापासून पापड उद्योग बंद आहे, कारण वातावरण खराब आहे आणि पाऊस पण सांगितला होता आमच्याकडे. तर दिवसभर श घरात बसून बसून कंटाळा येतो. तर म्हटलं चला आता संध्याकाळ झाली आणि थोडं तर पापड उद्योग बंद केलेला नाही मी, तर तर त्याचं कारण आहे की थोडं वातावरण खराब आहे, त्याच्यामुळे मी सात आठ दिवसापासून पापड उद्योग थोडा बंद ठेवलेला आहे, कारण ऊन नसल्यामुळे पापड सुकवत नाही चांगले आणि पापडला जशी क्वालिटी पाहिजे तसे पापड येत नाही, म्हणून मी बंद केलेला आहे. तर घाबरू नका, पापड उद्योग अजून आठ दिवसात आपला सुरू होणार आहे. तर आजचा तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.